नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Vision Career Counseling. मी Yogeshwar Gutte, आपला एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. तर जसं की आपल्या चंद्रकांत दादा पाटलांनी नुकताच आपण लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं की अठ्ठावीस तारखेला कॅपचं रेजिस्ट्रेशन चालू होणार अशी ट्विट त्यांनी केली होती. सोबतच आता नोटीस देखील आलेली आहे, एक अधिकृत नोटीस सी ई टी सेलने जाहीर केलेली आहे. अठ्ठावीस जूनपासून कॅप दोन हजार पंचवीसच्या रजिस्ट्रेशनचा शेड्यूल आलेला आहे. पूर्ण प्रक्रियेचा शेड्यूल अजून आलेला नाही आहे, पण सध्या आपल्याकडे कॅप दोन हजार पंचवीस इंजिनिअरिंगसाठीचे जे महत्त्वाची ॲडमिशन प्रोसेस आहे, ज्यामध्ये पंच्याऐंशी टक्के किंवा मॅ मॅक्झिमम महाराष्ट्रातल्या सर्व प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजचं वाटप ज्यामधनं केलं जातं, त्यामध्ये पंच्याऐंशी टक्के सीट प्रायव्हेट कॉलेजच्या सी ई टीवर आणि पंधरा टक्के प्रायव्हेट कॉलेजच्या सीट जेईवर आणि गव्हर्नमेंट कॉलेजच्या सगळ्या सीट सी ई टीवर भरल्या जातात. अशी महत्त्वाची जी प्रोसेस आहे ती म्हणजे कॅप दोन हजार पंचवीस सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस, केंद्रीय प्रवेश पद्धत दोन हजार पंचवीस नवीन नियमांसोबत याचं ॲडमिशनचं शेड्यूल सध्या आलेलं आहे. नियम अजून आलेले नाही आहेत, पण आपल्याकडे सध्या शेड्यूल आलेलं आहे. तर रजिस्ट्रेशन शेड्यूल आपण पाहून घेऊयात कसं कसं आहे, काय काय त्याच्यामध्ये गोष्टी आहेत, सगळं आपण चेक करूया. इथे आपण बघू शकतो बघा, सध्या आपल्याकडे फक्त registration and uploading of required documents by candidate for admission on website. सगळ्यात पहिल्यांदा काय असतं, आपण ॲडमिशन प्रोसेसचा फ्लो बघितलेला आहे बघा. आता शेड्यूल आलेला आहे आणि रजिस्ट्रेशनसाठी अठ्ठावीस जून ते आठ जुलै सध्या डॉलर साईन दिलेला आहे. हे सब्जेक्ट टू चेंज आहे, काही कारणामुळे हे शेड्यूल वाढू शकतं, चेंज होऊ शकतं. सध्या तरी आपल्याला दिसतंय की अठ्ठावीस जून ते आठ जुलै ऑलमोस्ट अकरा दिवस ते दहा ते अकरा दिवस आपल्याला दिलेले आहेत फक्त रजिस्ट्रेशनसाठी. सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे, त्यांनी अजिबात घाई करायची नाही आहे. आता अचानक रजिस्ट्रेशन चालू झालं म्हणून ओपनमधनं जायचं नाही आहे. तर एक ते दोन दिवस थांबायचं, वेबसाईट पूर्णपणे अपडेट होऊ द्यायची आहे. यामध्ये मॅनेजमेंटचं कसं होणार, काय होणार याच्याबद्दल अजून अपडेट अपडेट्स आपल्यापर्यंत आलेले नाही आहेत. आपण फक्त शेड्यूल सध्या पाहतोय की सध्या जर आपल्याला रजिस्ट्रेशन करून घेण्यासाठी दहा ते अकरा दिवस दिलेले आहेत. सोबतच आपण जी माहिती इथे भरतो ती माहिती तुम्हाला व्हेरीफाय करण्यासाठी तीस तारखेपासून म्हणजे दोन दिवसानंतर तीस ते नऊ जुलैपर्यंत तुम्ही ती माहिती व्हेरीफाय करून देऊ शकतात. व्हेरिफिकेशनचे दोन मोड असू शकतात, एक आहे फिजिकल व्हेरिफिकेशन, दुसरं आहे ई स्क्रुटिनी. दोन्ही पद्धतीपैकी तुम्ही व्हेरिफिकेशन करू शकतात. ई स्क्रुटिनी तुम्ही निवडू शकतात. ओके, सध्या त्यांनी ई स्क्रुटिनीबद्दलच सांगितलेलं आहे. Process for physical scrutiny, physical scrutiny पण तुम्ही करू शकतात. सेम डेजमध्ये तुम्ही फिजिकल स्क्रुटिनी करू शकतात. सध्या आपण ॲडवाईस करतोय सर्व मुलांना की त्यांनी एक ते दोन दिवस थांबायचं, म्हणजे एक तारखेपासून आपण रजिस्ट्रेशन चालू करूया. ओके, आणि तुम्ही व्हेरिफिकेशन तीस तारखेपासून पुढे करू शकतात, म्हणजे तीस तारखेनंतर तुम्ही नऊ तारखेपर्यंत फॉर्मचं व्हेरिफिकेशन करू शकता. व्हेरिफिकेशनमध्ये काय करायचं असतं, तुम्ही जी माहिती फॉर्ममध्ये भरली त्याचे डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करावे लागतात आणि ते डॉक्युमेंट ई स्क्रुटिनी पद्धतीनं किंवा फिजिकल स्क्रुटिनी पद्धतीनं व्हेरीफाय करून आणावं लागतात. फिजिकल स्क्रुटिनी म्हणजे एक वेबसाईटवर list of F C centre जाहीर करण्यात येते. ह्या कुठल्याही फॅसिलिटेशन सेंटरवरती जाऊन तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट ओरिजिनल दाखवून आणायचे आहेत. जर तुमच्याकडे तुम्हाला तसं करायचं नसेल, कॉलेज तुमच्यापासून लांब असेल, एफ सी तुमच्यापासून लांब असेल, तुम्ही ई स्क्रुटिनी निवडू शकतात. पण बघा, ई स्क्रुटिनीमध्ये बराच वेळ व्हेरिफिकेशनला लागतो. तेव्हा सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की ज्यांच्याकडे त्यांचे प्रत्यक्ष डॉक्युमेंट अवेलेबल आहेत त्यांनी तरी किमान पटकन फिजिकल स्क्रुटिनी करून यायचं, जेणेकरून एकदा फॉर्म व्हेरीफाय झाला की नंतर आपल्याला काही त्रास नाही आहे. पुढचा टप्पा काय बघा, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला त्यांनी सात तारखेपर्यंत वेळ दिलेला आहे. त्याचा पुढचा टप्पा आहे बघा, display of provisional merit list. Application register after eight July shall be consider only for non cap seats. आठ जुलै नंतर जे काही ॲप्लिकेशन येतील त्यांना नॉन कॅपमध्ये टाकण्यात येईल. ओके ओके आणि application confirm by the F C centre after nine July. नऊ जुलै नंतर जे काही डॉक्युमेंट व्हेरीफाय होतील त्यांना पण नॉन कॅपमध्ये. कॅप आणि नॉन कॅपबद्दल आपण नंतर चर्चा करूया, पण आता आपल्याला माहिती आहे की आपल्याला कॅपमध्ये जायचं आहे. कॅप सोडून तुम्ही नंतर केलेलं रजिस्ट्रेशन नॉन कॅपमध्ये जातात, ज्यांना शेवटच्या राऊंडमध्ये इन्स्टिट्यूट लेवल राऊंडमध्ये भाग घेता येतो. आता इथे बारा तारखेला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट तुमची जाहीर करण्यात येणार आहे. सध्या जो टाइम टेबल आपल्याकडे आलेला आहे त्यामध्ये बारा जुलैला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जाहीर करण्यात येत आहे. आणि त्यानंतर त्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये जर काही प्रॉब्लेम असेल, आपण दिलेल्या माहितीमध्ये काही चूक झालेली असेल, काही मार्क्स अपडेट झालेले असेल, कॅटेगरी चुकली असेल, काही पावती आपण दिली असेल, त्यात काही आपल्याला ॲड करायचं राहिलं असेल, एडिट करायचं राहिलं असेल, तर तेरा ते पंधरा जुलै सध्या आपल्याकडे वेळ दिलेला आहे. ह्या दोन ह्या तीन दिवसामध्ये तुम्ही तुमच्या ॲप्लिकेशनमधले ग्रीव्हन्सेस दुरुस्त करू शकतात आणि सोबत इथे सतरा जुलैला फायनल मेरिट लिस्ट लागते. त्यानंतरचा शेड्यूल सध्या अजून दिलेला नाही आहे. ओके ओके आता इथे अजून काही बघा महत्त्वाच्या नोट दिलेल्या आहेत. All types of candidates aspiring for CAP seats have register himself on online. ज्यांना कॅपमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी इथे अप्लाय करायचे आहे. जम्मू काश्मीरच्या मुलांनी वेगवेगळ्या प्रकारे व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. इथे बघा महत्त्वाचा मुद्दा आहे, candidate aspiring for admission for institutional quota or seats remaining vacant after CAP, it is mandatory to get registered, document verified and confirmation application by the scrutiny center. After the registration, such candidate must apply separately to the institute for admission to the seats other than cap seats, non-cap seats. Merit of such candidates shall be prepared by the institute at institute level. इथे काय दिलेलं आहे बघा, इन्स्टिट्यूशनल कोटा जो असतो म्हणजे मॅनेजमेंट कोटा ज्याला आपण म्हणतो, किंवा कॅप नंतर शिल्लक राहिलेल्या सीटसाठी जरी तुम्हाला जायचं असेल तरी तुम्हाला या इथं नोंदणी करणं गरजेचं आहे. म्हणजे नो मॅटर तुमचे मार्क कमी आहेत जास्त आहेत, मॅनेजमेंट कोट्यातनं घ्यायचे किंवा स्पॉट राऊंडमध्ये घ्यायचे, ही नोंदणी सगळ्यांसाठी गरजेची आहे. ओके, त्यानंतर काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत डॉक्युमेंटबद्दल किंवा caste validity, non creamy layer, E W S याबद्दलचे काही इन्स्ट्रक्शन तुम्हाला दिलेले आहेत, सगळ्यांनी वाचून घ्यायचं आहे. जर तुमच्या कॅटेगरीमध्ये काही चेंजेस झाले, आता तुम्ही नीट सी ई टीचा फॉर्म भरताना ओपनमधनं जर भरला असेल पण नंतर जर आपल्याला आता सॉरी आपण फॉर्म रिझर्व कॅटेगरीतून भरला असेल, पण आता जर आपला फॉर्म ओपनमधनं गेला तर तुम्हाला त्या फॉर्मची डिफरन्स फीस भरावी लागते. आयडियली कॅपचा फॉर्म भरण्याची fees C E T sale आपल्याकडनं घेत नाही, फीस तिथं दिलेली आहे, पण ती फीस फक्त जेईच्या कॅन्डिडेटला द्यावी लागते. जर तुम्ही सी ई टी दिली असेल तर कॅप रजिस्ट्रेशनची कसलीच फीस तुम्हाला आकारण्यात येत नाही. जर कॅटेगरी रिझर्व टू ओपन झाली तर दोनशे रुपये तुम्हाला त्यात भरावे लागू शकतात, ते विद्यार्थ्यांनीच भरायचे असतात. सध्या एवढाच शेड्यूल इथं आलेला आहे. त्याच्यानंतर काय की नेमकं फिजिकल व्हेरिफिकेशन झालं की नंतर मेरिट लिस्ट. आता ऑप्शन फॉर्म कधी CAP one, CAP two, CAP three, CAP four आणि स्पॉट राऊंड हा कसा होणार, याचे नियम काय असणार, ह्या नोटीसमध्ये सध्या तरी ते काही मेन्शन केलेलं नाही आहे. पण एवढं सांगितलेलं आहे की यावर्षी ज्यांना इंजिनिअरिंग करायची असेल तर सर्व मुलांनी नोंदणी करून घ्यायची आहे. नोंदणी करायला घाई करायची नाही आहे. एक प्रॉपर छान सुंदर व्हिडिओ स्टार्ट टू एंड तुम्हाला दिला जाणार आहे, ज्यामध्ये रजिस्ट्रेशन कसं करायचं याचं step by step explanation with all details तुम्हाला दिलं जाणार आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी सगळ्यात पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून कुठलीही महत्त्वाची अपडेट आपल्याकडनं मिस होणार नाही. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी पालकांपर्यंत शेअर करायचा आहे, जेणेकरून कोणीच रजिस्ट्रेशन करायला चुकणार नाही आहे. तर ही झाली इंजिनिअरिंग ॲडमिशनच्या रजिस्ट्रेशनबद्दलची माहिती. पुढचा शेड्यूल येताच लवकरात लवकर तुम्हाला या चॅनलमार्फत किंवा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमार्फत सांगण्यात येईल. तोपर्यंत इंजिनिअरिंग ॲडमिशनच्या अशाच अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.